काय करते?
शेंगदाण्याचे लाडू.
शेंगदाण्याचे लाडू. काय केलंस ते?
शेंगदाणे भाजून घेतले.
ओके, शेंगदाणे भाजून घेतले. आता हे काय आहेत? काजू बदाम.
हे काजू बदाम आहेत. हा गूळ खिसलेला आहे.
गूळ किसून घेतलाय.
हा गूळ खिसून घ्यायचा म्हणजे लाडू चांगले बांधता येतात.
बरं ठीक आहे. आता काय बारीक करून घेते मिक्सरला.
आता शेंगदाणे आपण बारीक करायचे मिक्सरला.
शेंगदाण्याचं कूट बारीक केलं का? ओके, आता सगळे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे.
बंद कर.
आता शेंगदाण्याचा सगळा कूट बारीक करून झाला ना? आता काय करते?
गूळ टाकते. गूळ मिक्स करायचं आणि परत मिक्सरला लावून घ्यायचं.
मिक्सरला लावायचं गुळ टाकून.
हां, मिक्स झालं पाहिजे ना व्यवस्थित ते. आता गूळ आणि शेंगदाण्याचा कूट जो बारीक केलाय ना तो आता मिक्सरला परत लावून घ्यायचा. का लावायचा? ते सगळं एकदम मिश्रण झालं पाहिजे. मिक्सरला बारीक केलेला गूळ आणि शेंगदाणा. आता आपण काजू बदाम बारीक करून घेतलेत. आता हे आपण ह्याच्यात टाकायचे. लाडू बांधताना थोडं तूप थोडंसं नॉर्मल टाकलं तरी चालतं लाडू बांधायच्या वेळेस. आपण लाडू बांधून घेऊया. लय मोठा झाला ना.
लाडू कर छोटे बांधते का?
एक अख्खा खाल्ला जातोय ना एका टायमाला.
उलट ह्याच्यापेक्षा छोटे बनव अजून. हो, लय मोठे ते. छोटे छोटे छोटे. अशा तऱ्हेने आपले शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत.
तयार आहे.
झालं का?
एक मोठं एक छोटं, त्याच्यापेक्षा एक छोटं. आणि आपले सगळे लाडू तयार आहेत. हे व्हायला लागलं का ह्याला? लगेच भरलेले.
अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Pragati Pisal या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. Pragati Pisal चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.